आज आम्ही अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे की जे आधार केंद्र आहेत सेतू कार्यालय आहेत या ठिकाणी जाणीवपूर्वक काही लोकांचे बांगलादेशी लोक जे आलेले आहेत जे स्थलांतरित बांगलादेशी आहेत ते इथं बऱ्याच वर्षापासून आले त्यांच्याकडे कुठलेही कागदपत्र नव्हते पण जसा आता बांगलादेशचा विषय हा पुढे यायला लागलेला आहे इथं या लोकांना डुप्लिकेट आधार कार्ड असेल डुप्लिकेट ओळखपत्र असेल डुप्लिकेट रेशन कार्ड असेल हे निर्माण करायची टोळी एक जिहादी विचारांची टोळी या ठिकाणी निर्माण झाली आणि ती टोळी आता कुठेतरी या लोकांना इथं आणणार आहे आणि याला कदाचित बांगलादेशची परिस्थिती ज्या वेळेला जशी निर्माण झाली तशी जर या हिंदुस्थानामध्ये निर्माण झाली तर हेच लोक तुम्हाला सांगतो या ठिकाणी आपल्या उरावरती बसतील आणि म्हणून तशी वेळ येऊ नये आपल्या हिंदू लोकांनी एकत्र झालं पाहिजे जागृत झालं पाहिजे त्याच्याकरता कुठेतरी कुड़, कुड़, आवाज उठायचं काम आज या ठिकाणी आम्ही हिंदू सगळे कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी आलोत आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना त्या ठिकाणी यादी दिली आणि हे जे सेतू कार्यालय एका आयडीवरती वरती जवळपास चार चार पाच पाच केंद्र चालवला जातात हा सगळ्या नियमाच्या विरुद्ध आहे आणि यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे गुन्हा दाखल झाला पाहिजे हे जे, जे काही बांगलादेशी लोक आहेत ते डुप्लिकेट पत्र भारतात डुप्लिकेट सहाय्या मारतात आणि ज्यांचे थम नाहीत त्यांचे रबरी थम सुद्धा बनवून घेतलेले आहेत अशा देखील काही गोष्टी अनेक आमच्या लोकांसमोर आलेल्या आहेत त्यामुळे आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सविस्तर माहिती दिली लेखी स्वरूपाचं निवेदन दिलं आहे आणि अशा प्रकारचे जिहादी लोकांचे जे काही कार्यालय आहेत हे जिहादी लोकांचं एक इथं एक वेगळ्या प्रकारचे काही संबंध अधिकारी वर्गाशी जोडले गेले आहेत इथं एक अधिकारी आहे जसं का आम्ही ऐकायचो एक जुन्या काळामध्ये एक गोरा खायरणार म्हणून एक वेगळं आपल्याला पाहायला मिळेल तसं एक इथं कुठल्या तरी प्रकारचा एक अधिकारी तसा आलेला आहे आणि त्या अधिकाऱ्यांनी कुठेतरी हे लोक जिहादी विचाराची हाताशी धरलेत त्यांच्याबरोबर उठणं बसणं रात्रीचं बैठक चालू झालेली त्याची आणि त्याच्यामुळे त्या, त्या लोकांनाच फक्त केंद्र देण्याचं काम या अधिकाऱ्यांच्या वतीनं इथं केलं जातंय त्यामुळे त्याची सखोल माहिती आम्ही जिल्हा जिल्हाधिकारी साहेबांना दिली आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला खात्री दिली की याच्यावरती निश्चित कारवाई केली जाईल आणि असे लोक कुठल्याही प्रकारे पाठीशी घालणार नाही आणि जर याच्यामध्ये सुधारणा झाली नाही तर तो जो काही गोरा सारखा जो काही अधिकारी असेल तर ते त्याचा देखील आम्ही सगळे आम्ही हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते आम्ही त्याला नीट करण्याचं काम या ठिकाणी आमच्या वतीनं केलं जाईल अशी खात्री आपल्या सर्व आमच्या आई नगरवासींना देतो